नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. कोरपना तालुक्यातील बाखडी येथील हायस्कूल शालेय क्रीडा सहभाग नोंदविला होता. स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद व हायस्कूल बाखर्डी या शाळेतील मुलामुलींनी हा सहभाग नोंदवला. यामध्ये खो खो मैदानी स्पर्धा वयोगट 14 वर्षे ते 17 वर्षे वयोगटातील मुलामुलींनी सहभाग नोंदवला. त्याच संघातील विजेत्या कुमारी गायत्री अरविंद बहादूरकर यांची राज्यस्तरावर निवड करण्यात आली. याच उद्देशाने त्या हायस्कूलतील मुख्याध्यापका सौ कोटेवार madam, Meshram sir, Uike madam, Umre madam, Durge sir यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मायभूमी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.